नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री यांनी आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ह्या Form भरण्यामध्ये दंग असून लवकरच या योजनेचे दोन हप्त्याचे पैसे बँक खात्यात जमा होणार असल्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री यांनी केली आहे. मित्रांनो, मग या योजनेचे पैसे कोणत्या महिलांना मिळणार, कधी जमा होणार, पात्र अपात्र यादी कधी लागणार, मग ही यादी कशी पाहायची, आपण ही सर्वच माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. या व्हिडिओवर किंवा या चॅनलवर जर प्रथम तुम्ही नवीनच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेच्या याद्या प्रसिद्ध होणार असून ह्या प्रसिद्ध याद्या कधी होणार आहेत तर सर्व महिलांचे ऑनलाईन Form भरून झालेले आहेत. भरून झाल्यानंतर ऑफलाईन देखील त्यांनी Form भरलेले आहेत आणि या ऑफलाईन फॉर्मबरोबर त्यांनी सर्व कागदपत्रे जोडलेले आहेत. कागदपत्रे जोडत असताना त्याबरोबर ऑनलाईन भरलेली जी काही प्रिंट आहे त्याची प्रिंट काढून त्या ऑफलाईन फॉर्मसोबत जोडलेली आहे. अंगणवाडी सेविका यांच्याकडे ते Form जमा केलेला असून या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील याद्या ग्रामपंचायत अंगणवाडी स्तरावर प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. तसेच अंतिम यादी कधी प्रसिद्ध होणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही ही निवड प्रक्रिया, लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार, समिती कोणती समिती या लाभार्थ्यांची निवड करणार आहे ते अजून प्रथम पाहूया. तर लाभार्थ्यांची निवड कोण करणार आहे? लाभार्थी निवड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी जी काही पात्रता आहे ती पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. म्हणजे बहिणींनो, मातांनो, तुम्ही जो ऑनलाईन Form भरलेला आहे लाडकी योजनेचा, तो ऑनलाईन Form यांच्याकडं तो जाणार आहे आणि त्याच्यानंतर ऑफलाईन दिलेला आणि ऑनलाईन दिलेला याच्यामध्ये जर काही साम्य नसेल, वेगळा असेल, तुम्ही ऑनलाईन अपलोड करताना कागदपत्रे वेगळी केलेली आहे आणि ऑफलाईन देताना कागदपत्र जर वेगळे असेल तर तुमचा प अर्ज जो आहे तो अपात्र असणार आहे. त्यामुळं जी काही ऑनलाईन कागदपत्र अपलोड केलेली आहे तीच ऑफलाईन पाहिजे तुमच्याकडं, तरच तुमचा योजनेचा अर्ज जो आहे तो अर्ज पात्र होईल. आता हे पात्र अपात्र करण्याचा अधिकार सुविधा केंद्र असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी तो अर्ज जो आहे तो अर्ज खातरजमा करायचा आहे.
सेतू कोणाला दिलाय?
याच्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज होय तो अर्ज खातरजमा झाल्यानंतर तो सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. आता हे सक्षम अधिकारी कोण आहेत तर आपण हे सविस्तर पाहूया. आता ग्रामीण भागातील सक्षम अधिकारी कोण आहेत आणि अंतिम मंजुरीसाठी जे सक्षम अधिकारी ते कोण आहेत ते सर्व आपण पाहूया. ग्रामीण भागामध्ये तुम्ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांनी जो तुम्ही ऑनलाईन अर्ज अपलोड केलेला आहे किंवा भरलेला आहे आणि ऑफलाईन दिलेला आहे याची खातरजमा केल्यानंतर तो अर्ज या संबंधित जे आहेत ते सर्व लोक तुमचा अर्ज पुढच्या सक्षम अधिकाऱ्याकडे सादर केला आहे. हा सक्षम अधिकारी कोण आहेत तर संबंधित जिल्ह्याचा महिला व बालविकास अधिकारी आहे. तो अधिकारी तुमच्या अर्जाची पडताळणी करेल, पाहणी, परत अंतिम मंजुरीसाठी तो पुढच्या सक्षम अधिकाऱ्याकडे पाठवला जाईल. आता ही सक्षम अधिकारी अंतिम यादी मंजूर करणारे सक्षम अधिकारी कोण आहेत तर संबंधित जिल्हा जिल्हाधिकारी जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. आता ही समिती कोणती आहे मित्रांनो, तर ही समिती जी आहे ही समिती राज्यस्तरावरची ही समिती राहणार आहे आणि जिल्हा स्तरावरची ही समिती राहणार आहे. या समितीमध्ये कोण कोण आहेत तर संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक असणार आहेत, जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन असणार आहेत, जिल्ह्यातील महानगरपालिकेचे आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी, उपआयुक्त, संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्ह्यातील नगर परिषदांचे मुख्य अधिकारी, संबंधित प्रकल्प अधिकारी आणि एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, या सर्व लोक जे आहेत ती लोक तुमची अंतिम यादी निवड प्रसिद्ध करणार आहेत. मित्रांनो, अंतिम यादी निवड कधी करणार, त्याचबरोबर पहिला हप्ता तुमचा किंवा दुसरा हप्ता तुमच्या बँकेमध्ये कधी जमा होणार, आता आपण हे सविस्तर पाहूया. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै झालेली आहे मित्रांनो. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा पंधरा जुलै याची मुदत वाढवलेली असून एकतीस ऑगस्ट केलेली आहे. त्याच्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक हा एकतीस जुलैनंतर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर आता सोळा ते वीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला तुमचे अर्ज दे अर्ज एडिट करणे किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. सोळा ते वीस जुलैपर्यंतच तुम्ही तुमचे अर्ज एडिट करू शकता. त्यानंतर तक्रारीचे निराकरण करण्याची एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत आहे. आणि अंतिम यादी जी आहे मित्रांनो ती अंतिम यादी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल. ही अंतिम यादी एक ऑगस्टपासून प्रसिद्ध केली जाईल. त्याच्यानंतर नऊ ऑगस्टपर्यंत ही अंतिम यादी राहणार आहे. त्याच्यानंतर दहा ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर दहा ऑगस्टला लाभार्थ्याच्या बँकेमध्ये पैसे, योजनेचे पैसे जमा होणार आहेत.
आणि लाभार्थी निधी हस्तांतरण होऊन जाईल. आता अशा पद्धतीनं ह्या योजनेचे पैसे मिळणार आहेत. पण लाभार्थ्याने त्या अगोदर काय करायचं आहे की आपले बँकेला, आपल्या खात्याला आपलं आधार लिंक आहे का नाही हे चेक करायचं आहे. ते कसे चेक करायचं त्याबाबतचा एक व्हिडिओ देखील मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे. हा व्हिडिओ जो आहे तो हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही त्याबाबतचा देखील व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर आपल्या आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा लाभार्थ्यांना काय करायचं की बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्या खात्याला आधार लिंक करायचं आहे. दुसरी गोष्ट, लाभार्थ्यांना आपल्या खात्याला ई के वाय सी करायचं आहे. या दोन गोष्टी जर केल्या असेल तर लगेच आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजले असेल तर या व्हिडिओला लाईक तसेच इतर मित्रांच्या बरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विष नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.